भाजपच्या कल्याण जिल्हा पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या मामा पगारेंना भर रस्त्यामध्ये साडी नेसवली. पगारेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. त्यामुळे भाजप पदाधिकारी आक्रमक झाले आणि त्यांनी पगारेंना साडी नेसवली आणि त्यानंतर साडी नेसवतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला. संबंधित व्हिडिओ संदर्भामध्ये पोलिसांना विचारलं असता संबंधित व्हिडिओची चौकशी सुरू असून या संदर्भामध्ये तक्रार आल्यास दाखल केली जाईल अशी माहिती ही पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या गुंडांना धडा शिकवणार आणि आपल्याला
अवहेलना केली आमची, त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आणि त्यांनी मला गाठवायचं होतं, मला तर त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं का काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी नेसवायला येतो म्हणून. मग मी माझे पदाधिकारी सगळ्याला बोलावलं असतो, पण तुमच्यात हिंमत नव्हती मला हे सगळ्यांना बोलवायची, कारण तुम्हाला माहिती आहे काँग्रेस जर पेटली डोंबिवली कल्याणमध्ये तर आपली काय अवस्था राहील हे चांगलं माहिती. तुम्ही कोणत्या धुंदीमध्ये तुम्हाला माहित नाही काँग्रेस काय कल्याण डोंबिवलीमध्ये.
ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारेंची गाडी जाळणाऱ्या विश्वंभर तिरुखेनं गुन्ह्यांची कबुली दिली आहे. 2 दिवसांपूर्वी नवनाथ वाघमारेंच्या घरासमोर उभी असलेली गाडी ही डिझेल टाकून पेटवल्याचा प्रकार समोर आला होता. गाडी जाळणारा आरोपी विश्वंभर तिरुखे हा मनोज जरांगेंचा जवळचा सहकारी असल्याचा गंभीर असा आरोप नवनाथ वाघमारेंनी केलाय. तर मनोज जरांगेंनी मात्र हे सगळे आरोप फेटाळलेले आहेत. दरम्यान नवनाथ वाघमारेंची गाडी जाळल्याच्या प्रकरणी आरोपीनं कबुली दिल्यानंतर नवनाथ वाघमारेंनी प्रतिक्रिया दिली आहे. गाडी जाळणारा आरोपी हा manoj jarange यांचा अत्यंत जवळचा आणि निकटवर्तीय असल्याचा आरोप navnath waghmare यांनी केलाय.
खरं तर पोलीस प्रशासनाने शर्तीनं पूर्ण CCTV footage check करून जो जरांगेचा अतिशय निकटवर्ती असणारा तिरुके नावाचा माणूस, खरं जर पाहायचं असेल तर माझ्याकडं फोटो सुद्धा आहे त्याचा, म्हणजे अतिशय एकदम जवळ आणि नारायणगडावर दोघांना एका माळेमध्ये एक माळ दोघांना सोबत टाकली होती नारायणगडांच्या महंतांनी. बीड सुद्धा ह्या जरांगेनी जाळलं आणि बीडमध्ये सुद्धा असा निष्पन्न होईल, परंतु तिथले पोलीस प्रशासन कमी पडलं आणि या आता खरं तर आता या जरांगेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की ह्या करता करविता जरांगे, तिरुके हा जरांगेचा राईट हँड आहे.
दरम्यान नवनाथ वाघमारेंनी केलेल्या आरोपावर manoj jarange यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही असले धंदे करत नाही असं जरांगे म्हणाले.
एकतर आपण असले धंदे करतच नाहीत. कोणाच्या गाड्या जाळण, कोणाच्या पाठीमागून वार कर, काय करायचं ना, अस्सल मराठ्यांची अवलाद आहे, समोरासमोर करतो, काय करायचं ती माझा फाजा नाही. आणि माझ्या घरापर्यंत ते स्वप्न बघू बी नका, नीट भाकरी चटणी खा. हो, ते कोणी असलं तरी कुकू लावायला माणूस नाही फुटत नाही, कुकू लावायला. मराठ्यांची अवलाद आहे आमची, आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग.
राज्यात स्वतंत्र ncc academy उभारणार असल्याची माहिती क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. या प्रकरणी मुंबई महानगर क्षेत्रामध्ये जागा उपलब्ध करण्याच्या सूचना ह्या देण्यात आल्या. मंत्रालयामध्ये एनसीसीच्या प्रलंबित प्रश्नांवरती बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी अपर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर, अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल विवेक त्यागी यांच्यासह इतरही अधिकारी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान एनसीसी विद्यार्थ्यांनी बनवलेली भारतीय नौदल युद्धनौकेची प्रतिकृती कोकाटे यांना भेट देण्यात आली. गुणरत्न सदावर्ते यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील रस्त्यांच्या प्रश्नांवरून थेट नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सुनावलंय. जीआर आणि कुणबी नोंदी नंतर शोधा, आधी रस्त्यांची कामं करा असं सदावर्ते यांनी म्हटलंय. वाहतूकदारांना, नागरिकांना रस्त्यांचा मोठा त्रास होत असल्यामुळे रस्ते दुरुस्त करा अशी मागणी ही ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे.
राधाकृष्णजी, ते नोंदी शोधायचा कार्यक्रम नंतर, आधी हे स्मशानभूम्या ताबडतोब उभ्या करा, रस्ते ताबडतोब निर्माण करा. भगवान बाबा ग्रुपचे तुम्हाला सांगतो, हे युवा सगळे इथे आलेले आहेत, जे ट्रान्सपोर्टर आहेत, 350 ट्रान्सपोर्टरचा ग्रुप आहे, त्यांनी सांगितलंय की साहेब कशा प्रकारे आर्थिक विवंचनेला तोंड द्यावं लागतंय, टायर फुटतात गाड्यांचे.
आणि यानंतर अहिल्यानगरमधून एक ब्रेकिंग बातमी समोर येते. अहिल्यानगरच्या कर्जत तालुक्यातील मलठण येथील जिराफ वस्तीला सीनेच्या पाण्यानं वेढा दिल्यामुळे रात्री 11 वाजण्याच्या सुमारास काही नागरिक हे अडकलेले होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी त्यांची सुटका करण्यासाठी एनडीआरएफच्या पथकाला बोलावलं आणि सुरुवातीला अडकलेल्या महिलांची सुटका केली. त्यानंतर आमदार रोहित पवार यांनी एनडीआरएफच्या टीमसोबत स्वतः जाऊन इतर शेतकऱ्यांना आणि नागरिकांना बाहेर काढले. यावेळी नागरिकांनी त्यांचे आभार मानलेत. नांदेडमधील किनवटमध्ये आदिवासी समाजानं आपल्या हक्कांसाठी एक मोर्चा काढला. आदिवासी समाज आरक्षण बचाव मोर्चा या नावानं निघालेला हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचला. एसटी प्रवर्गामध्ये इतर कोणत्याही जातीला आरक्षण देऊ नये अशी आदिवासी समाजाची प्रमुख मागणी आहे. यासोबतच गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या 17 संवर्गातील भरती या तात्काळ पूर्ण करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. नंदुरबारच्या शहादा शहरामध्ये धनगर आणि बंजारा समाजाच्या एसटी प्रवर्गातील आरक्षणाच्या विरोधात आदिवासी समाज बांधवांनी भव्य मोर्चा काढला. आदिवासींच्या आरक्षणातील घुसखोरी कधीही सहन केली जाणार नाही असं आदिवासी बांधव म्हणाले. यावेळी मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव सहभागी झाले होते. विविध राजकीय पक्ष आणि संघटना, त्याचबरोबर सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे देखील उपस्थित होते.
नाशिकमध्ये आदिवासी समाजानं नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. इतर समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यास तीव्र विरोध करण्यात आला. यावेळी बोगस हटाव, आदिवासी बचाव अशी घोषणाबाजीही करण्यात आली. एसटी प्रवर्गामध्ये धनगर, बंजारा आणि इतर गैर आदिवासी समाजाचा समावेश करू नये, त्याचबरोबर मूळ आदिवासींचं आरक्षण अबाधित ठेवावं अशी मागणी या प्रसंगी आदिवासी बांधवांनी केली. तर पावसामध्ये आदिवासी भगिनी आणि बांधवांनी तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये ठिय्या मांडून घोषणाबाजीही केली. तर या मोर्चानंतर तहसीलदार सुनील सौदाने यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलं. नांदेडच्या हदगाव शहरामध्ये बंजारा समाजानं मोर्चा काढला. हैदराबाद गॅझेटच्या नोंदीनुसार समाजाचा आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या आदिवासी आरक्षणाला धक्का लावू नये, तर आरक्षणाचे वर्गीकरण करून बंजारा समाजाचा आदिवासी प्रवर्गामध्ये समावेश करावा अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. धनगर समाजाच्या मागणी नाकारल्या गेल्यास आगामी काळामध्ये हे आंदोलन आणखी उग्र होण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. चंद्रपूरमध्ये तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेनंतर खांबाडातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन हे मागे घेतलंय. प्रशासनानं 15 दिवसांमध्ये सोयाबीनच्या नुकसानीचे पंचनामे करून देण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. मात्र 15 दिवसांमध्ये पंचनामे झाले नाहीत तर याहीपेक्षा मोठं आंदोलन करण्याचा इशारा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी दिला आहे. जालन्यात गेले 7 दिवस धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडेंनी आमरण उपोषण सुरू केलंय. धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे आणि सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे असा त्यांचा सरकारवरती आरोप आहे. यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल मोर्चा काढण्याचं आव्हान त्यांनी दिलंय. 2014 साली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संविधानाने आरक्षण दिलेलं असून लोकांनी लपवलं असं वक्तव्य धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत केलेलं होतं आणि तेच लपवलेलं आरक्षण आम्हाला द्या अशी मागणी ही उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांनी केली आहे. यवतमाळमध्ये काल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून डफडे वाजवा आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील पावसामुळे झालेल्या शेतीपिकांचं नुकसान यामुळे यवतमाळ जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, बँकेकडून होणारी शेतकऱ्यांची कर्ज वसुली ही तात्काळ थांबवावी अशा मागण्या आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात आल्या. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी हे उपस्थित होते.
नागपूरच्या नरखेडमध्ये शेतकऱ्यांनी आणि महिलांनी तहसीलदारांना काल घेराव घातला. शासनाच्या पीक विमा योजनेसंदर्भात तात्काळ प्रशासनाकडून योग्य ती कारवाई आणि सर्वेक्षण केलं जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हमी ती नुकसान भरपाई मिळत नाही असा आरोप शेतकऱ्यांनी आणि महिलांनी केलाय. शिवाय यंदाच्या खरीप हंगामामध्ये बोगस बियाणांमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन उगवलंच नाही अशी तक्रार देखील शेतकऱ्यांकडून करण्यात येते. अनेक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातल्या नष्ट झालेल्या पिकांचे नमुने देखील तहसीलदारांच्या टेबलावर मांडले. या आंदोलनामध्ये एल्गार शेतकरी संघटनेचे स्थानिक पदाधिकारी यांचाही समावेश होता. चंद्रपूर जिल्ह्यातील पाथरी इथं आयोजित जनसभेमध्ये काल बच्चू कडूंनी चांगलंच संतापलेले ते पाहायला मिळाले. शेतीमालाला भाव मिळत नसल्यास त्यांना संताप व्यक्त केलाय. जोपर्यंत शेतीमालाला चांगला भाव मिळत नाही तोपर्यंत सरकारला स्वस्थ बसू देणार नाही असं ते म्हणाले. नेपाळ हिंसेचा उल्लेख करत वेळ आली तर नेपाळसारखे घरात घुसू अशा कडक शब्दांमध्ये त्यांनी सरकारवरती हल्लाबोल केलाय. सरकार आम्हाला सातत्यानं लुटून वेळ पडली तर आम्ही नेपाळसारखे घरात घुसू, आम्हाला पेटवणं जमणार नाही पण घरात बांधून ठेवू असं म्हणत सरकारला त्यांनी इशारा दिलाय. माधुरी अत्रेंच्या हस्तांतरण याचिकेवरती 25 सप्टेंबरला ऑनलाईन सुनावणी निश्चित करण्यात आली आहे. नांदेणी मठ संस्थेकडून याचिका दाखल करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती दीपक वर्मांकडून तसंच अधिकृत पत्र आणि मेल मठ संस्थांच्या वकिलांना प्राप्त करण्यात आलंय. तर सदर नोटीस ही अन्वये दाखल याचिकेबाबत मठाला बाजू मांडण्याची संधीही देण्यात आली आहे. राज्य सरकारनं शनी शिंगणापूर येथील प्रसिद्ध शनेश्वर देवस्थान ट्रस्ट बरखास्त करण्याचा मोठा निर्णय घेतला. देवस्थान प्रशासनातील अनियमितता, भ्रष्टाचार आणि आर्थिक गैरव्यवहाराच्या आरोपानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. सरकारच्या निर्णयानंतर शनेश्वर मंदिर परिसरामध्ये आनंद व्यक्त केला गेला आणि ऋषिकेश शेटे यांनी सरकारचे आभार मानले. नवीन समिती गठीत केली जाणार असून यामुळे कारभार सुरळीत होऊन भ्रष्टाचारावरती नियंत्रण मिळवण्यात येईल असा विश्वास शेटे यांनी व्यक्त केला आहे. राज्य सरकारला उच्च न्यायालयानं दणका दिलाय. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीला कोर्टानं स्थगिती दिली आहे. साईबाबा संस्थांवरती 6 सदस्यीय समिती नेमणुकीसाठी शिफारस केलेली होती. अनेक वर्षांपासून साईबाबा संस्थांचा कारभार हा त्रिसदस्यीय समितीकडे आहे. दरम्यान राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती साई संस्थांवर विश्वस्त मंडळ स्थापन होणार का हे पाहणंही आता महत्त्वाचं ठरणार आहे.
केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्लीत भेट घेतली. सिंधुदुर्गासह कोकणातील महत्त्वाच्या रेल्वे प्रश्नांवरती दोघांमध्ये चर्चा झाली. नितेश राणेंनी कोकणातील रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानकांवरती 16 एक्सप्रेस गाड्यांचे थांबे चालू करावेत आणि त्याचबरोबर वैभववाडी कोल्हापूर नव्या रेल्वे मार्गाला गती दिली याची मागणी केली आहे. सध्याच्या युगामध्ये एआयनं चांगलंच वेड लावलंय आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळे तंत्रज्ञानातील गोष्टी ह्या वेगवान होत आहेत. याच एआयची मदत घेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रांती आणण्याचा पालकमंत्री नितेश राणे यांनी प्रयत्न केलाय. जवळपास जिल्ह्यातील 8 विभागांमध्ये एआयचा वापर करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामध्ये नगरविकास, जिल्हा परिषद, महसूल आणि अनेक विभाग हे समाविष्ट आहेत. ग्रामीण भागाला एआय विकसित करण्यासाठी नीती आयोगानं प्रयोग सुरू केलेत. मार्वल कंपनीकडून या एआयचा प्रयोग हा करण्यात येणार आहे. अभ्यास niti aayog करणार असून ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये नीती आयोगाचे सदस्य हे पाहणी करणार आहेत. एआयचा वापर करणारा देशातील पहिला जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग अशी याची ओळख होणार आहे. दादरमधील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची बैठक पार पडली. आगामी dussehra melava संदर्भामध्ये ही बैठक होती. dussehra melava संदर्भातील रूपरेषा कशी असेल यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्हा प्रमुखांसह अनेक नेते मंडळींनी उपस्थिती लावली. खासदार श्रीकांत शिंदे, भरत गोगावले तसंच दादा भुसे यावेळी उपस्थित होते. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. मुंबईतील फ्लायओव्हर स्मूथ झाले पाहिजेत, एकाही पुलावरून खड्डा ठेवू नका असे आदेश हे शिंदेंनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. महाराष्ट्र समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांनी लाऊडस्पीकर संदर्भामध्ये मोठं वक्तव्य केलंय. ज्याप्रमाणे इतर सण आणि नवरात्र लाऊडस्पीकरच्या वापरात सवलती दिल्या जातात त्याचप्रमाणे अजानसाठी देखील लाऊडस्पीकरला परवानगी देण्यात यावी अशी मागणी अबू आझमींनी केली. उत्तर प्रदेशामध्ये नवरात्र लाऊडस्पीकरच्या वापरावरील सवलतीवरती भाष्य करताना अबू आझमींनी हे वक्तव्य केलंय. नवरात्रामध्ये आणि इतर सणांमध्ये लाऊडस्पीकर वापरण्याची परवानगी आणि सवलत देण्यास मुस्लिमांचा कोणताही आक्षेप नाही, परंतु सरकारनं दुहेरी मानकं स्वीकारणं टाळावं. नमाजासाठी अजान आणि 2 किंवा 5 मिनिटं असते असंही त्यांनी म्हटलंय. राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी काल मुंबईत बैठक घेतली. पणन आणि कृषी विभागातील विविध प्रकल्पांच्या कामांच्या समन्वयाबाबत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पिकांची पेरणी आणि विक्री ही प्रक्रिया अधिक सुलभ आणि समन्वयानं होण्यासाठी ही आणि शेतकऱ्यांना पेरणी ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवल्यानं शेतीच्या उत्पन्नात वाढ होईल, तसंच शेतीमालाला भाव मिळेल असं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या बैठकीमध्ये सांगितलंय. तर पणन मंत्री जयकुमार रावल यांनी पणन आणि कृषी विभागातील प्रकल्प हे अधिक गतिमान पद्धतीने राबवावेत अशी मागणी देखील भरणे यांच्याकडे केलेली आहे.
एका स्कूल व्हॅन चालकानं बेदरकारपणे गाडी चालवल्यामुळे नवी मुंबईतल्या वाशीमध्ये मोठा अपघात झाला. चालकाचं व्हॅनवरील नियंत्रण सुटल्यामुळे तिचा अपघात झाला. स्कूल व्हॅनमधील 6 पैकी 2 विद्यार्थी या अपघातामध्ये जखमी झालेत. या विद्यार्थ्यांवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार करून त्यांना सोडण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी व्हॅन चालकाविरोधात निष्काळजीपणे वाहन चालवणं आणि विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर टेम्पो आणि टँकरचा अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर 3 जण गंभीर जखमी झालेत. अपघातामध्ये दूध टँकर एक्सप्रेस वेवरून 25 ते 30 फूट खाली कोसळलाय. बोरिवलीतील चंदावरकर लेन इथं गीता मंदिर सोसायटीच्या पहिल्या मजल्याचा स्लॅब कोसळलाय. सुदैवानं जीवितहानी टळली आहे, मात्र मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. तळमजल्यावरील घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. या दुर्घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून रहिवाशांमध्ये सुरक्षिततेबाबत चिंतेचं वातावरण आहे. दरम्यान प्रशासन आणि संबंधित यंत्रणेनं घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केलाय. नाशिकच्या देवळाली परिसरामध्ये पुन्हा बिबट्यानं 2 वर्षांच्या चिमुकल्यावरती हल्ला करत त्याला घरासमोरून ओढून नेण्याची घटना घडली आहे. या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी देखील रात्रीच्या वेळेस एका 2 वर्षाच्या मुलावरती बिबट्यानं हल्ला करून त्याला शेतामध्ये ओढून नेलं. त्या हल्ल्यामध्ये आयुष भगत या बालकाचा मृत्यू झाला होता. 2 महिन्यातली ही दुसरी घटना असून वडनेर गेट या परिसरामध्ये बिबट्यानं या 2 वर्षीय श्रुतिक गंगाधर या बालकाला जंगलामध्ये ओढून नेलंय. संबंधित बालकाचा शोध सुरू असून वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह स्थानिक नागरिक देवळाली परिसरामध्ये श्रुतिकचा शोध घेत आहेत. बुलढाण्याच्या किनवट शहरातील बाह्यवळण परिसरामध्ये जुगनू हॉटेलमध्ये बंद खोलीमध्ये युवक आणि युवतीचा मृतदेह आढळलाय. दोघांचाही धारदार शस्त्रानं हल्ला झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. तर दोघेही दुपारपासून हॉटेलमध्ये थांबलेले असल्याची माहिती ही हॉटेलकडून देण्यात आली आहे. यावेळी परिसरामध्ये मोठा जमाव जमलेला असून गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला. यवतमाळनंतर TWJ कंपनीच्या संचालकांवर चिपळूणमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुंतवणूकदार आक्रमक झालेले आहेत. कंपनीनं गुंतवलेल्या रकमेवर दरमहा व्याज देण्याची योजना ही मांडली होती, पण 5 महिन्यांपासून परतावा न मिळाल्यामुळे गुंतवणूकदार हे बेजार झाले होते. संचालक समीर नार्वे यांची पत्नी नेहा नार्वेकर आणि शाखा व्यवस्थापक संकेश घाग यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून ठाणे आर्थिक गुन्हे शाखेनं तपास सुरू केला आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये नशेखोरानं कोयता हातात घेऊन हैदोस माजवलाय. शहरातील N9 परिसरामध्ये असलेल्या मैदानाजवळ भर दिवसा कोयता घेऊन दहशत पसरवण्याचा प्रयत्न हा करण्यात आलाय. दरम्यान मनसे विभाग प्रमुख चंदू नवपुते यांनी तरुणाला अडवत पोलिसांना बोलावलं. यावेळी पोलिसांनी आरोपी तरुणाला ताब्यात घेतलाय. बुलढाणा शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. बाह्यवळण परिसरामध्ये असलेल्या हॉटेल जुगनू इथं एक युवक आणि युवतीचा मृतदेह हा बंद खोलीमध्ये आढळला. घटनास्थळावरील तपासादरम्यान दोघांचीही धारदार शस्त्रानं भोसकून हत्या केली असल्याचा अंदाज हा पोलिसांनी व्यक्त केलाय. या घटनेमुळे परिसरामध्ये मोठा जमाव जमला होता आणि त्यावरील नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्जही करावा लागला. या घटनेसंबंधी पुढील चौकशी आता पोलीस करतायत. कल्याणमध्ये एक खळबळजनक घटना घडली आहे. कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनींशी इंस्टाग्रामवर मैत्री करत एकानं शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ करून आपल्या मित्रांमध्ये व्हायरल केला. या नराधमासह 6 जणांनी तिला ब्लॅकमेल करून तिच्यावरती जवळपास 5 महिने सामूहिक बलात्कार केला. या प्रकरणी कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्यात एकूण 7 नराधमांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. कल्याण न्यायालयानं 7ही जणांवरती 8 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावलेली आहे. अत्याचार करणारे हे 7ही नराधम धनाढ्य कुटुंबातील आहेत अशी माहिती समोर येते आहे. यवतमाळमधील जामरोड परिसरामध्ये जुन्या वादाच्या रागामधून धारदार शस्त्रानं वार करून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. गौरव विलासराव बामणे असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. काही दिवसांपासून गौरव बामणे याचा स्वप्नील सुलभेवार याच्यासोबत वाद सुरू होता. त्याच कारणावरून काल स्वप्नील सुलभेवार यानं त्याच्या 2 साथीदारांना घेऊन धारदार चाकून हल्ला करत गौरवची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच अवधूतवाडी पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. तातडीनं घटनास्थळावरील पंचनामे करून मृतदेह शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. दरम्यान काही तासांमध्येच आरोपींना ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू झाली आहे. नालासोपाऱ्यामधल्या तुळिंज पोलिसांनी प्रगतीनगर परिसरातल्या एका फ्लॅटवरती छापा टाकून 2 कोटी रुपये किमतीचे MD drugs जप्त केलेत. या कारवाईमध्ये नायजेरियन नागरिक चिमेली ॲम्युन्युएल गॉडसन चिमाला याला अटक करण्यात आली आहे. तुळिंज पोलिसांनी 1 किलो 40 ग्रॅम MD drugs आणि रोख 34,000 रुपये जप्त केलेत. मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांच्या गुन्हे शाखेनं गेल्या महिन्यामध्ये तब्बल 12,000 कोटींचे ड्रग्ज हैदराबादमधून तर वसई आणि तुळिंज परिसरातील कोट्यावधींचे ड्रग्ज हे जप्त केलेत. नालासोपारा आणि आसपासच्या परिसरामध्ये सातत्यानं होत असलेल्या ड्रग्ज तस्करीमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील Rivo Wild Sanctuary and Charitable Trust येथून काही दिवसांपूर्वी मौल्यवान विदेशी पक्षी हे चोरीला गेलेले होते. तसंच पक्षी पोलिसांनी चेन्नईमधून हस्तगत केलेत आणि या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 12 मौल्यवान विदेशी पक्षी आणि तब्बल 12 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 16 जुलै रोजी ही घटना घडली होती. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अनिल रामकृष्णम जाधव आणि राजेसिंग माही या दोघांना चेन्नईमधून अटक केली आहे. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. लगेच परत येतोय नवीन अपडेटसह. पाहत रहा ABP माझा.